हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत उकडलेल्या अंड्याची भुर्जी अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये. नवी कोरी recipe जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भुर्जी बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे ती शेअर करणार आहे. कमीत कमी साहित्यामध्ये, कमीत कमी वेळेत, कमी मेहनतीमध्ये होणारी अशी ही आपली आजची स्पेशल अशी ही recipe असणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो, अर्धी वाटी कोथिंबीर, एक चमचा या ठिकाणी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, दोन उकडलेली अंडी घेतलेली आहेत आणि दोन अंडी जी आहेत ते आपण फोडून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीमध्ये चार अंडी जी आहे ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि या सर्व साहित्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आपण मसाले कोणकोणते वापरणार आहोत त्या मसाल्यांचं प्रमाण देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर बघू शकता अगदी कमीत कमी साहित्य जे आहे ते आपल्या ह्या आजच्या रेसिपीसाठी आपण घेतलेलं आहे. नेहमीची भुर्जी बनवतो अगदी त्याच पद्धतीमध्ये, पण थोडासा बदल जो आहे तो आपण यामध्ये करणार आहोत आणि नवीन कोरी अशी ही recipe आहे ती आपली या ठिकाणी तयार होणार आहे. चला तर मग आपण या ठिकाणी रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी जी आहे ते दोन अंडी जी आहेत ती या ठिकाणी आपण उकडून घेणार आहोत. तर इथे बघू शकता दोन अंडी जी आहेत ते आपण फोडून घेतलेली आहेत आणि दोन अंडी जी आहेत ती या ठिकाणी उकडून घ्यायची आहे. कुकरमध्ये द अंडी बुडतील इतकं पाणी जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि झाकण लावून अंडी जी आहे ती मध्यम गॅसवरती एक शिट्टी देऊन जी आहे ती शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये अंडी जी आहे ती या ठिकाणी आपण शिजवून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीमध्ये अंडी जे आहे ते आपली उकडून झालेली आहे. त्यावरील कवच जे आहे ते आपण काढलेलं आहे आणि या पद्धतीमध्ये अंडी जी आहेत ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे नॉनस्टिक कढईमध्ये आपण बटर क्यूब घेतलेला आहे. बटर क्यूब जो आहे तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. तर इथे एक बटरचा क्यूब घेतलेला आहे आणि त्यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून या प्रमाणामध्ये जे आहे ते तेल टाकायचं आहे. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर आणि बटर जे आहे ते मेल्ट झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक एक साहित्य जे आहे ते टाकायचं आहे. तर सगळ्यात आधी इथे आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे एक टेबलस्पून या प्रमाणामध्ये. छान तिचा असा रंग चेंज होईपर्यंत, हलकासा ब्राउनिश कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यामध्येच आपल्याला कांदासुद्धा टाकायचा आहे. कांद्याचा सुद्धा हलकासा कलर चेंज होईपर्यंत कांदा जो आहे तो या ठिकाणी आपण परतून घेणार आहोत.
आणि अद्रक, लसूण आणि कांदा टाकल्याच्या नंतर त्यामध्येच आपल्याला टाकायचे आहे दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो. आणि टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत जो आहे तो या ठिकाणी आपण परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत काही मसाले. तर मसाल्यांचं प्रमाणसुद्धा या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी दीड टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण लाल तिखट घेतलेलं आहे, पाव चमचा या प्रमाणामध्ये हळद पावडर घेतलेली आहे, पाव चमचा या प्रमाणामध्ये काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण गरम मसाला घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून मसाले जे आहेत ते आपल्याला तेलामध्ये जे आहे ते भाजून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांचं प्रमाण जे आहे चवीनुसार आवडीनुसार आपण या ठिकाणी कमी जास्त जे आहे ते करू शकतो. आणि मसाले जे आहेत ते तेलामध्ये आपले छान असे परतून झालेले आहेत. आणि त्यामध्येच आपल्याला टाकायचे आहे दोन फोडलेली अंडी. तर इथे दोन अंडी जी आहेत ते आपण फोडून घेतलेली, ती अंडी जी आहे ते यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि अंडी जी आहे त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि खरपूस अशी जी आहे ते भाजून घेणार आहोत. नेहमीसारखी भुर्जी बनवतो अगदी त्याच पद्धतीमध्ये ही प्रोसेस जी आहे ते आपण फॉलो करणार आहोत. बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये अंडी जी आहेत, भुर्जी जी आहे ती या ठिकाणी खरपूस अशी या ठिकाणी भाजून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. छान असं तिला कुरकुरीतपणा येईपर्यंत भुर्जी जी आहे ते आपल्याला बटर आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आणि त्यामध्येच आपल्याला टाकायचे आहेत उकडलेली अंडी. तर उकडलेली अंडी जी आहे ती या ठिकाणी आपण किसून टाकणार आहोत अगदी या पद्धतीमध्ये. तर बघू शकता किसणीवरती जे आहे ते अंडी या ठिकाणी आपण किसून घेणार आहोत. आणि दोन अंडी जी आहे ते आपण फोडलेली घेतलेली आणि दोन अंडी जी आहेत ते आपण उकडून घेतलेली. तर अशा पद्धतीमध्ये ही आजची आगळी वेगळी recipe जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता दोन अंडी आपण घेतलेली, दोन अंडी जी आहेत ती उकडून घेतलेली आणि दोन अंडी जी आहेत ती आपण फोडून घेतलेली. चार अंड्याची भुर्जी जी आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. आणि हे सर्व साहित्य जे आहे, ही भुर्जी जी आहे, हे उकडलेले अंडी जे आहे ते आपल्याला या मिश्रणामध्ये, या साहित्यामध्ये पुन्हा एकजीव करायचे आहे. पुन्हा या ठिकाणी असं जे आहे ते परतून घेणार आहोत आणि तयार होणार आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये तयार होणारी आपली उकडलेल्या अंड्याची भुर्जी. तर अगदी काही सेकंदामध्ये, अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही झटपट अशी भुर्जी जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. चवीनुसार या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे, भरपूर अशी या ठिकाणी कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा खरपूस अशी या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही अशी आगळी वेगळी recipe जी आहे ती आज आपण बनवलेली आहे. नेहमीपेक्षा थोडासा बदल जो आहे तो आपल्या आजच्या या recipe recipe मध्ये आपण केलेला आहे. तर बघू शकता तयार झालेली आहे आपली उकडलेल्या अंड्याची भुर्जी. तर ही सर्व करणार आहोत आपण गरमागरम बटर पावसोबत. तर या ठिकाणी दोन पाव जे आहेत तव्यावरती बटर टाकायचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे आणि काही मसाले जे आहेत ते आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि पाव जे आहेत ते आपल्याला खरपूस असे बटरमध्ये जे आहे ते भाजून घ्यायचे आहेत. अगदी या पद्धतीमध्ये मसाला जो आहे तो या पावला जो आहे तो या ठिकाणी लावून घेणार आहोत. तर ही उकडलेल्या अंड्याची भुर्जी जी आहे ती आपण चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पावसोबत जे आहे ती सर्व करू शकतो. तर तयार झालेली आहे आपली आगळ्या वेगळ्या पद्धतीत अशी बनवलेली ही आपली आजची recipe. तर ही आजची recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी बघू शकता तयार झालेली आहे आपली या ठिकाणी भुर्जी. त्यासोबतच इथे बटर पाव जे आपण तयार करून घेतलेले मसाला बटर पाव जे आहेत त्यासोबत आजची ही आगळी वेगळी recipe जी आहे ते आपण सर्व केलेली आहे. काही सॅलड घेतलेला आहे, त्यामध्ये काकडी आणि गाजर देखील या ठिकाणी आपण घेतलेला आहे. तर तयार झालेले आहे. अवघ्या काही मिनिटात तयार होणारी ही आपली खूप स्पेशल अशी ही आजची भुर्जी. तर कशी वाटली ही आजची आपली recipe तर नक्की सांगा. Thanks for watching.